ओबीसींमधून 0.1 टक्केही आरक्षण कमी होणार नाही, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची आमची भूमिका, चंद्रशेखर बावनकुळे. राज्य मागासवर्ग आयोगाने प्रस्ताव दिलाय. सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता हे सर्वेक्षण झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षण द्यावे आणि कोर्टाच्या चौकटीत बसवून द्यावे या मताचे आहोत. मराठा समाजाला devendrafadnavis यांनी आरक्षण दिले होते. आता सुद्धा ते विशेष अधिवेशन आहे, त्यामध्ये सर्व पक्षीय आमदार बहुमताने मुख्यमंत्री जो कायदा आणतील त्याला पाठिंबा देतील. आमचाही पूर्ण पाठिंबा राहील. ओबीसीमधून 0.1% आरक्षणही कमी केले जाणार नाही. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे ही आमची भूमिका असल्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. सरकारने भूमिका घेतलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या आरक्षणाबाबत सरकारने पूर्ण अभ्यास केलेला आहे. सरकारने कायद्याच्या अडचणी तपासल्या, सोडवल्या असतील असं मला वाटतं. मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे टिकणारं आरक्षण असेल असेच मला वाटते, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे.
राज्य मागासवर्गीय आयोगाने जो प्रस्ताव दिला आहे सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता हे सर्वेक्षण झालं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याकरता मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हीसुद्धा मराठा समाजाला आरक्षण देताना टिकणार आरक्षण द्यावं, ते आरक्षण उद्याच्या कोर्टाच्या कुठल्याही चौकटीत बसून द्यावं आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका होती. माननीय देवेंद्रजींनी हे आरक्षण दिलं होतं आणि आतासुद्धा जे 20 तारखेला विशेष अधिवेशन आहे त्यामध्ये सुद्धा सर्व पक्षाचा आमदार विधिमंडळ बहुमताने एकमताने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री जो कायदा आणतील, जे सरकार कायदा आणेल त्या कायद्याला पूर्ण पाठिंबा आमचा राहील. पण 0.01 टक्केही ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही आमची भूमिका राहील, ही भूमिका आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.